नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 4309, सरसंद्र 4309 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा या ठिकाणी आज आवक 3500 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4425, जास्तीत जास्त 4695 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 150 क्विंटल, कमीत कमी 4450 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 310 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4505, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी आवक 308 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4400, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक 1095 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्र 3600, जास्तीत जास्त 4615 रुपये क्विंटल. त्यानंतर भोकरदन आवक 48 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. गेवराई आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4201, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.